Telhara तालुक्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीने मोदी सरकारच्या सुवर्ण सात वर्षाचा व केंद्रीय मंत्री संजय धोत्रे यांच्या दोन वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाल्याबद्दल कमी शासकीय मानधन असताना सुद्धा कोरोना महामारीत आपल्या जीवाची पर्वा न करता अविरत सेवा करणाऱ्या अकोला जिल्ह्यातील तेल्हारा व हिवरखेड या दोन मोठ्या शहरांमध्ये सर्व आशा वर्कर स्त्रियांचा सन्मानपत्र व साडी चोळी देऊन भगिनींचा अकोला जिल्हा भाजपाचे अध्यक्ष आमदार रणधीर सावरकर, आमदार प्रकाश भारसाकळे, जिल्हा सरचिटणीस केशव ताथोड, तालुका अध्यक्ष गजानन उंबरकार, डॉक्टर राम तिडके, रमेश दुतोंडे, बाळासाहेब नेरकर, किरण सेदानी, महेंद्र भोपडे, दिलीप यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी तालुका सरचिटणीस पुंजाजी मानकर, शक्ती केंद्र प्रमुख राजू कुकडे, जिल्हा उपाध्यक्ष भारतीय जनता युवा मोर्चाचे गोकुळ रिंगणकार, तालुका सरचिटणीस विजय बोरुडे, महिला जनता युवा मोर्चा अध्यक्ष वैष्णवी ताथोड, सरचिटणीस अमिषा जळमकर, प्रशांत उजाड, सुनील कोरडे, विलास ताथोड, चेतन नळकांडे, संदीप ढोले, जानराव जवंजाड आदी उपस्थित होते. यावेळी केंद्रीय मंत्री संजय धोत्रे यांनी दोन व्हेंटिलेटर व दोन व्हीलचेअर सुद्धा आरोग्यवर्धिनी हिवरखेड यांना प्रदान केले. तर हिवरखेड येथील आशा वर्कर मीना वानखडे यांनी कोरोना हद्दपारीसाठी शासनाचे नियम पाळा तर आपण कोरोनामुक्त होऊ असे उद्गार काढले आणि भोपाडे व बोंबतकर यांनी सुद्धा भाजपाने केलेल्या सन्मानाबद्दल आभार मानले. हिवरखेड भाजपाचे अध्यक्ष प्रवीण येऊल, युवा मोर्चाचे रवी मानकर, केशव कोरडे, किरण सेदानी यांची सुद्धा उपस्थिती होती.
मोदी सरकारचे सात वर्ष व केंद्रीय राज्यमंत्री संजय भाऊ धोत्रे यांचे दोन वर्ष. भाजप पार्टीचे भारतीय जनता पार्टीचे सर्व अकोला जिल्ह्याचे खासदार संजूभाऊ धोत्रे, तसेच तालुका अध्यक्ष गजानन भाऊ उंबरकर, रामभाऊ तिडके, रमेश भाऊ दुतोंडे, जिल्हा परिषद सदस्य सुलभाताई दुतोंडे, हिवरखेड अध्यक्ष प्रवीणजी येऊल, प्रतिभाताई येऊल, नंदाताई मानकर, गोकुळाताई भोपडे, किरणभाऊ सदानी, महेंद्रजी भोपडे, अनिल कराळे, रामदासजी गावंडे आणि सर्व भाजप कार्यकर्ते यांच्या हस्ते आमच्या आरोग्यवर्धिनी हिवरखेडच्या सर्व आशाताईंना एक आरोग्य म्हणजे गौरवपत्र म्हणून आणि साडी चोळी देऊन सन्मान केलेला आहे आज रोजी. आणि या अगोदरही मागील वर्षात त्यांनी आम्हाला म्हणजे सॅनिटायझर, मास्क याचा वा वाटप केला होता. तिथून नाही तर फेस कव्हरचा वाटप केला होता. या दोन वर्षापासून समजा आमच्या ज्या आपल्या ह्या कोरोना कालामध्ये भरपूर त्यांनी आम्हाला सन्मानित करण्याचे प्रयत्न केले. आणि नवदुर्गा उत्सव जेव्हा नवरात्रीचा काळ चालू होता त्यावेळेसही त्यांनी आम्हाला सर्व आशाताईंना ब्लाऊज पीस आणि एक नवदुर्गामध्ये एक नवदुर्गा हे अ, चैतन्य नवदुर्गा म्हणून एक प्रशस्तीपत्र आम्हाला सर्वांना वाटप केलं होतं. तर अशा प्रकारे बऱ्याचदा ना त्यांनी आम्हाला सन्मानित केलेलं आहे आणि वाटपसुद्धा बरेचदा मास्क, सॅनिटायझरचा याच गोष्टींचा त्यांनी केला आहे. तर यासाठी आम्हाला सर्व त्या कार्यकर्त्यांचे, आमच्या गावातील ज्यांचेही नाव मी घेतले नसतील त्यांना मी मा-, माफी मागून सर्वांचे म्हणजे सर्व भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करत आहेत, से-, चांगले सहकार्य देत आहेत, आमचा काम करण्याचा उत्साह वाढत आहेत, त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. आरोग्यवर्धिनी हिवरखेड यांच्या व-, पूर्ण का आमचे जे, अ, कार्यकर्ते आहेत त्यांच्या वतीने सर्वांचे आभार करते. तसेच सर्व आशाताईच्या वतींचे वतीने सर्वांचे आभार आणि खूप खूप धन्यवाद. अ, अशाच, अ, ज्या क-, समोरच्या ज्या तुमचे जे कार्य आहेत ते असेच खूप चांगल्या, याच्यापेक्षाही चांगल्या पद्धतीने चालू राहोत आणि तुम्हाला खूप काही यश येवो अशी मी सर्वांची वतीने शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, Telhara.